Hello friends, welcome to my channel Prakam creations and recipes. तर इथे आज आपण पान मसाला मोदक बनवणार आहोत. हे बघा किती सुंदर ग्रीन कलरचे मोदक तयार केलेले आहेत. त्याच्या आतमध्ये पानाचा मसाला स्टफ केलेला आहे. हे मी तुम्हाला कट करून दाखवलं आहे. तर हे मोदक खूपच सुंदर होतात. हे बघा किती सुंदर लाईट ग्रीन कलरचे मोदक तयार झालेले आहेत. दिसायलाही खूपच सुंदर दिसतात. बघितल्या बघितल्या आपल्याला खावेसे वाटतील असे सुंदर मोदक आहेत आणि ते चवीला सुद्धा खूप छान लागतात. त्यासाठी मी काय वापरलं इथे व्हाईट Chocolate, व्हाईट compound घेतलेलं आहे मी. हे मॉर्डे कंपनीचं मी घेतलं आहे. ते सॉफ्ट असतं आणि चॉकलेट पण याचे छान बनतात. तर हे बघा, हे असं त्यातला एक बार घेतलेला आहे. हा सुरीच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे पान मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे छोटे दोन चमचे गुलकंद घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे घेतली आहे बडीशोप. याच्यात आपण दोन चमचे बडीशोप घालायची आहे. त्यानंतर इथे धनाडाळ वापरली आहे मी, दोन चमचे धनाडाळ घालायची त्यात. त्यानंतर आपण घेतले इथे tutti frutti, ती आपण चवीप्रमाणे कमी किंवा जास्त टाकू शकतो. दोन चमचे tutti frutti घातली आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे पानांचा क्रश. तर हा रेडीमेड पान क्रश मिळतो आपल्याला, तो घेऊ शकतो किंवा आपण साखरेच्या पाकामध्ये रात्री पानं तुकडे करून टाकून ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आपण आसमान तारा घालायचा थोडासा. हा खूप सुंदर क्रश तयार होतो. तर इथे सगळं आपण हा मसाल्याचं मिश्रण मिक्स करून घेतलं आहे हाताने व्यवस्थित आणि मग नंतर त्याचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवायचे. ते हाताने दाबूनच आपल्याला बोटांच्या साह्याने दाबून हे गोल सगळे वळून घ्यायचे. आतमध्ये स्टफ करण्यासाठी आपण हे बॉल्स बनवतोय. खूपच सुंदर लागतात हे चॉकलेट. तुम्ही पण करून बघा फ्रेंड्स. गणपती बाप्पाला याचा नैवेद्य दाखवा यावर्षी आणि तुम्हाला ते चॉकलेट आवडले की नाही ते तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा. तर हे बघा, हे सगळे असे चॉकलेटसाठी आपण बॉल करून तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर इथे चॉकलेटला आपल्याला डबल बॉयलर करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे खाली एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरती आपण बाऊल ठेवायचं आहे. त्या बाऊलमध्ये आपल्याला चॉकलेट घालायचं आहे. डायरेक्ट चॉकलेट कधीही गॅसवरती गरम नाही करत. अशा प्रकारे आपण व्हाईट compound ला मेल्ट करून घेतलेले आहे. हे बघा, इथे अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. लिक्विड कन्सिस्टन्सी झाली की आपण या साच्यामध्ये आपण थोडं थोडं हे चॉकलेट भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अर्धा अर्धा साचा आपण भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे मिश्रण गोळे करून इथे तयार ठेवले होते पान मसाल्याचे, ते याच्यामध्ये आपण आतमध्ये स्टफ करायचे आहेत आणि वरून आपण परत चॉकलेट फिल करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हा पूर्ण साचा भरून घ्यायचा आहे आपल्याला. आजूबाजूला हे सांडलेलं आपण नंतर काढून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे अजून दोन मी तुम्हाला करून दाखवलेत. पान मसाला, ह्याच्यात मसाल्याचा गोळा घालायचा आहे आणि वरून चॉकलेट घालायचं आहे. व्यवस्थित पूर्ण साचा भरून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखे आणि मोदक छान होतात. तर अशा प्रकारे भरायचं आणि थोडंसं आपलं हलक्या हाताने आपल्याला त्याला असं आपटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कलरफुल मोदक बनवण्यासाठी मी याच्यामध्ये ग्रीन कलर घेतलेला आहे. हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा चॉकलेटसाठी लागणारा जो कलर आहे तो वापरला आहे मी इथे. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलं आहे, व्यवस्थित हे मिक्स झालं आहे. आता आपल्याला हे लिक्विड त्याच्यात भरायचं आहे. अर्धा अर्धा साचा आपण परत भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण मसाला भरायचा आहे आणि वरती आपल्याला परत चॉकलेट टाकायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण साचे भरून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता हे सगळं असं व्यवस्थित भरून घ्यायचे. सगळे मोदक तयार करून आपण फ्रीजमध्ये ठेवले होते दहा मिनटं. दहा मिनिटानंतर आपण हे चॉकलेट काढायचे. बघा, अगदी सहज निघतात, कोणीही करू शकतो असं सुंदर चॉकलेट आहे, झटपट होणारे चॉकलेट आहेत आणि चवीला देखील खूपच सुंदर लागतात.